नऊ मुलांक म्हणजे युद्ध, स्वतःचं स्वतःशीच. स्वतःच्या अशांत मनावर विजय मिळवणं, स्वतःचं नियंत्रण राखणं हाच खरा मंगळदोष निवारण उपाय आहे. तुम्ही जन्मताच योद्धा आहात, पण त्या योद्ध्यानं प्रेम, सेवा आणि संयम यांची ढाल घेतली तर तो नेहमी अजय होतो. जर तुम्ही महिन्याच्या नऊ, अठरा किंवा सत्तावीस तारखेला जन्म घेतलाय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण तुमचा मुलांक नऊ आहे आणि या मुलांकाचा स्वामी आहे मंगळ ग्रह. आणि मंगळ ग्रह म्हणजे युद्धाचा, ताकदीचा आणि निस्वार्थ सेवेचा प्रतिनिधी. नऊ मुलांकाच्या लोकांचं जीवन इतकं संघर्षशील का असतं? का त्यांच्यात एक नैसर्गिक लढवय्या वृत्ती असते? आणि कोणते उपाय त्यांचं आयुष्य अधिक सुलभ, शांत आणि यशस्वी करू शकतात? याचबाबत आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नऊ मुलांक हा मंगळ ग्रहाचं प्रतिनिधित्व करतो. मंगळ म्हणजे ऊर्जेचा, क्रियेचा, पराक्रमाचा आणि उत्स्फूर्ततेचा ग्रह. त्यामुळे या मुलांकाच्या लोकांमध्ये जन्मतःच असामान्य आत्मविश्वास, साहस आणि धाडस असतं. हे लोक कायम काहीतरी मोठं, वेगळं आणि परिणामकारक करण्याच्या प्रयत्नात असतात. त्यांच्या जीवनात अडचणी येतात, संघर्षही येतात, पण ते कधीही मागे हटत नाही. त्यांच्यात एक नैसर्गिक योद्धा असतो जो सतत पुढे जायचा प्रयत्न करत असतो. हे लोक शारीरिकदृष्ट्या मजबूत आणि मानसिकदृष्ट्या अत्यंत ताकदवान असतात. नऊ मुलांकाच्या लोकांचं व्यक्तिमत्व खूप प्रभावी असतं. त्यांना कुठल्याही समूहात सहज लक्ष वेधून घेता येतं. ते इतरांना प्रेरणा देणारे, निडर आणि बिनधास्त असतात. पण यासोबत त्यांच्या स्वभावात थोडीशी आक्रमकता, हट्ट आणि अधूनमधून उद्रेक होण्याची प्रवृत्तीही असते. ते जेव्हा एखाद्या गोष्टीसाठी उभे राहतात तेव्हा संपूर्ण ताकदीने लढतात. मग ती गोष्ट स्वतःसाठी असेल, कुटुंबासाठी असेल किंवा समाजासाठी असो. म्हणूनच ते खूप चांगले नेतृत्व करते, समाजसुधारक, राजकारणी, पोलीस, सैन्यातील अधिकारी किंवा अगदी अग्निशमन दलात काम करणारे देखील असू शकतात. हे लोक खूप भावनाशील देखील असतात, पण ते ती भावना चेहऱ्यावर दाखवत नाही. त्यांचं प्रेम खूप खोल, खरं आणि निस्वार्थ असतं. जेव्हा ते कुणावर प्रेम करतात तेव्हा स्वतःला विसरून जातात, पण जर विश्वासघात झाला तर ते तितक्याच ताकदीनं दूरही होतात. त्यांच्या आयुष्यात विश्वास हे सर्वात मोठं नातं असतं. त्यामुळे मैत्री असो, प्रेम असो की कोणतंही दुसरं नातं असो, त्यांनी ते एकदा स्वीकारलं की मग ते त्याला शेवटपर्यंत निभवतात. या मुलांकाच्या लोकांना अनेक वेळा वयाच्या लहान टप्प्यात मोठ्या जबाबदाऱ्या घ्याव्या लागतात. काही वेळा त्यांचं बालपण संघर्षातही जातं किंवा त्यांना घरात किंवा समाजात स्वतःचं स्थान मिळवण्यासाठी झगडावंही लागतं. पण हे संघर्ष त्यांना मजबूत बनवतात. ते कधीही हार मानत नाहीत आणि अपयशामुळे खचूनही जात नाही.
उलट अपयश त्यांच्यासाठी इंधनासारखं असतं, जे त्यांना अजून पुढे जाण्यासाठी खूप मदत करतं. शारीरिकदृष्ट्या हे लोक खूप सक्रिय असतात, पण त्यांना अपघात, दुखापत, रक्तदाब, चिडचिड किंवा अपचन यासारख्या समस्यांचा धोका असतो, विशेषतः मंगळाच्या दशा किंवा वक्री मंगळाच्या काळात. त्यामुळे त्यांना शांततेचा अभ्यास करणं, क्रोधावर नियंत्रण ठेवणं आणि योग्य आहार आणि व्यायाम याच्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. नऊ मुलांकासाठी खास काही अत्यंत प्रभावी उपाय आहेत. सर्वप्रथम मंगळवारचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या दिवशी लाल रंगाचा वापर करावा. लाल फुलं, लाल वस्त्र किंवा लाल चंदन. तसेच हनुमंताची उपासना करावी. ओम क्रांग क्रींग क्रौं सह भौमाय नमः हा मंगळ मंत्र एकशे आठ वेळा जपावा. हनुमान चालीसा वाचणं, संध्याकाळी लाल कपड्यात गूळ आणि चंदनाचं दान करणं या गोष्टी खूप शुभ ठरू शकतात. त्याचबरोबर या व्यक्तींनी शिवलिंगावर रोज सकाळी लाल फूल अर्पण करावं, विशेषतः मंगळवारी तर करावंच. यामुळे मंगळाचा उग्र प्रभाव कमी होतो आणि संतुलन येतं. जर तुमचं आयुष्य खूप अशांत, खूप चढ उतारांनी भरलेलं वाटत असेल तर मंगल दोहा किंवा हनुमान बाहू याचं नियमित पठण तुम्हाला मानसिक शांती आणि स्थैर्य देईल. लाल मुळा, मसूर डाळ किंवा तांदूळ यांचं दान देखील तुम्हाला अनुकूल ठरू शकतं. जर तुम्हाला मंगळ दोष असल्याचं वाटत असेल, उग्र स्वभाव, वैवाहिक अडचणी, सतत वाद, रक्तदाबाचा त्रास असेल तर कुंभविवाह, मंगळ शांती पूजा किंवा हनुमान उपासना करणं अत्यंत उपयुक्त ठरतं. तसेच काही वेळा तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून ते सूर्यास्ताच्या वेळी झाडांना घालणं हे सुद्धा मंगळ शांतीसाठी उपयोगी ठरतं. जर तुम्हाला हे सगळं ऐकताना वाटलं की हो खरंच हे सगळं माझ्या आयुष्यात घडतंय, तर हे तुमच्या एकट्यासोबतच घडत नाहीये, कारण नऊ मुलांकाच्या प्रत्येक व्यक्तीच्या आत एक पेटलेली ज्वाला आहे आणि ती ज्वाला जपली तरच ती प्रकाश देऊ शकेल, नाहीतर ती जाळून टाकेल. तुम्हाला याबाबत आणखीन जर काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, नऊ मुलांक असलेल्या तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.